आपल्याला सर्वांना माहिती आहे की सर्व महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिकेच्या आज निवडणुकीसाठी मतदान आहे आपल्याला सर्वांना याची कल्पना आहे की देशाचे दे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी दे। यांच्या नेतृत्वामध्ये या संपूर्ण महाराष्ट्रामधल्या निवडणुका यांचा प्रचार हा आम्ही सर्वांनी केला मला पूर्ण खात्री आहे की एकोणतीसच्या एकोणतीस महानगरपालिकेमध्ये युतीचाच महापौर असेल कारण जे युतीच्या माध्यमातून माहितीच्या माध्यमातून जे काम गेल्या वर्षभरामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वात झालं आहे त्यामुळे यश पिला मदी लोकर वर्षा है। हे माहितीला नक्की मिळेल मतदार डोंबोलीमधील मतदार अत्यंत सुज्ञ असा मतदार असतो आणि सकाळीच सर्वजणांना मतदान लवकरात लवकर करण्याच्या गेल्या वर्षानुवर्षाच्या सवयी आहेत आणि शतप्रतिशत मतदान व्हावं हे गेल्या वर्षानुवर्ष या म पूर्णच्या पूर्ण कल्याण डोंबोलीमध्ये एक प्रथा आणि परंपरा आहे त्यामुळे सकाळी सकाळी मोठ्या प्रमाणात मतदारांच्या रांगा या ठिकाणी लागल्या खरं तर असं होणं हे योग्य नव्हतं असं मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींवरती प्रशासनाच्या माध्यमातून आळा आणणं हे अत्यंत गरजेचं थँक्यू